तर नमस्कार मंडळी, आली आली नवीन बाईक. हे आमचे ऑस्कीचे ओनर. फायनली अशी गाडी मस्त अशी रेडी झाली आहे. तर नमस्कार मंडळी,
अच्छा अच्छा, okay okay.
one second one second one second. तर नमस्कार मं तर नमस्कार मंडळी, मी संदीप जाधव स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या आवडत्या मराठी मोटो ब्लॉगिंग युट्यूब चॅनलचं नाव आहे rider shastra. आज आहे खूप स्पेशल दिवस. पाठी तुम्ही गर्दी बघताय, राज सिंग, पूजा, अप्पू, तन्नू आणि आमची रुद्रू. येस, खूप अशी धावपळ आणि खूप अशी घाई. चाललोय आपण आपली नवीन सुपर बाईक घ्यायला truimph च्या शोरूमला. येस, प्लॅन होता की संडेला डिलिव्हरी घ्यायची होती, बट काही अनफॉर्च्युनेट प्लॅन्स असल्यामुळे गुरुवारी आपण डिलिव्हरी घेतोय आणि आपले मित्रमंडळी ऑलरेडी तिकडे पोहोचलेली आहे. नेहमीप्रमाणे मी आज पण लेट आहे. तर फटाफट जाऊयात आणि आपल्या नवीन ड्रीम सुपर बाईकची डिलिव्हरी घेऊयात. आणि स्पेशल दिवस आहे आज खूप, त्यामुळे पूर्ण फॅमिली बरोबर आहे आणि बाकीचे आपले मित्र पण आहेत. तर so excited for this night. Yes, लवकर जाऊया शोरूमला. एक मेन प्रॉब्लेम काय माहिती आहे का, जेव्हा तुम्ही तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्स बरोबर जाता, एक हँडसम माणूस येतो, मिस्टर इंडियासारखा राज सिंग, सगळी लाईमलाईट तिकडे जाते, सगळे अरे किती सुंदर दिसतोय, चॉकलेट बॉय, हे बॉय, हे चॉकलेट आहे, याला गाय आणि बैलामधला फरक माहिती नाही.
एक बार गलती हो गई, पीछे पड़ा हुआ है. ओके, it's okay, होता है यार. पहली बार गांव में गया था मैं.
होत आहे होत आहे, येस, पण
It was looking like a cow, so I was like, wow.
हा तर मग तो काव झाला.
And I was like, how?
How is cow. But आपल्या भावाने इंडिया रिप्रेझेंट केली आहे आयर्लंडमध्ये. येस, खूप अशी रिस्पेक्ट आहे. माझा छोटा भाऊ आहे, आम्ही खूप टाइम एकत्र स्पेंड करतो.
हाँ यार, Gojo.
पण इंडिया रिप्रेझेंट करणं झेंडा छातीवरती घेऊन खूप मोठ्या प्राईडची गोष्ट आहे. And I am so proud of you bro.
Thank you. And I'm also really happy you are getting a new bike.
Bike, thank you. Finally अशी गाडी मस्त अशी रेडी झाली आहे. खूप सारी मंडळी आली आपली, अशी सगळे.
What's up?
All good, happy, so happy.
Happy? Really happy?
आली आली नवीन बाईक आहे.
Ooh.
हे आमचे ऑस्कीचे ओनर, हिचे पण ओनर, माझी आपली सगळी मित्रमंडळी आणि बाकी थोडीशी बाहेर अजून आहेत, येतील हळूहळू. हे बघा अजय आलाय.
Thank you, everybody, man.
अभिनंदन करताना मोठ्या भैया.
अजून बाईकची पूजा नाही झाली म्हणून अ, धक्का मारत मारत बाहेर काढली आहे. हां, ओके. गाडी चालू करायच्या अगोदर छोटंसं पूजन करतोय. आता हे हे काम माझं नाही आहे गाडी पाठीपुढे करणं, खांद्याच्या दुखापतीमुळे. पण अ, विख्यात आहे आपल्याकडे मजबूत माणूस आणि सगळे गेले, आपली मंडळी अजून बाकी आहे. तन्नू सिंग, रुद्रायणी, अपू आहे, सगळेजण बाकी आहेत अजून. छोटंसं पूजन करूया आणि मग आता पुढे तयारी करू. चला
तीन बार घुमा, तीन बार घुमा. थोड़ा पानी छिड़क उसके ऊपर.
मित्रांनो, thank you so much, तुम्ही सगळे आलात. जेवढे राहिलेत त्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद. <laughs> क्लच पकडायचं आहे. सॉरी सॉरी, ट्राईमचे काय काय सीन आहेत यार. हा, हो हो, क्या बात है, क्या बात है, full happiness. Thank you guys.
मी मी असं मी मी असं पुढं करू का?
<laughs> चलो चला मित्रांनो, भेटूया, काळजी घ्या. हा, bye, thank you, take care, thank you, thank you, bye. थोडासा वेळ लागेल ॲडजस्ट व्हायला गाडी बरोबर, पण होऊन जाईल. आणि माझं नशीब एवढं खराब आहे, मोटो ब्लॉगिंग सेटअप खराब आहे माझा, आणि तो आता रेडी होईपर्यंत मला अशीच बाईक चालवायला लागेल. अच्छा, क्या बात है, what a feel to have Triumph यार, खतरनाक. हा, आपण आलो ॲक्च्युली पहिला आपल्या ऑस्कीला भेटायला. ऑस्कीला भेटून मग जाऊ. हो हो हो, क्विक शिफ्टर, क्या बात है. हा हा, लाईफमध्ये माझ्या कुठल्याच बाईकमध्ये के टी एम सोडून क्विक शिफ्टर नव्हता. त्याचा फील घ्यायची मजाच वेगळी येणार आहे आता.
ओके, तर मंडळी, ही आहे आपली नवीन बाईक आणि ही आपली ऑस्की. येस, माझ्या आयुष्यातलं सर्वात पहिलं प्रेम, आमच्या गुड्ड्या ऑस्की. माझ्या मित्राच मी गाडी विकलेली आहे, त्यामुळे रोज माझ्यासमोर असते. तिचा कलर त्याने परत चेंज करून ब्लॅक केला आहे. आणि ही नवीन सुरुवात आणि ही आपली आठवण आयुष्यभराची एकाच फ्रेममध्ये. ओके, याच सर्व पाम बीचवरती आपण आपल्या ऑस्कीला पळवायचो आणि आज आपण पळवतोय नवीन कोरी street triple R S. ही पण येलो कलरमध्ये आणि खूप खतरनाक कलर उठून दिसतो यार. मनामध्ये बसते एकदम बाईक ही. वा. तर मंडळी, मस्त अशी आपल्या नवीन बाईकची डिलिव्हरी घेऊन आपण पोचलोय आपल्या घरी. मस्त दिवस होता. जेवढे लोक आले त्या सर्वांचे धन्यवाद आणि त्या लोकांनी इंस्टाग्राम, फेसबुकवरती मेसेज करून आभार मानले, विश केलं, त्या सगळ्यांना मनापासून thank you भावांनो. नवीन बाईक आलेली आहे म्हणजे नवीन राईड होणार आहे. येस, आज रात्रीच आपली बाईक जाणार आहे पी पी एफमध्ये, कारण पेंट खूप डेलिकेट आहे बाईकचा, स्पेशल कलर आहे, त्यामुळे कुठलंच रिस्क ठेवायचं नाही आहे मोठी राईड करायच्या अगोदर. त्यामुळे मस्त असं पी पी एफ आजच्या आज करून घेऊया आपण आणि उद्या सकाळी किंवा परवा सकाळी येस आपण करतोय राईड मुंबई ते अक्कलकोट. माझी खूप इच्छा होती नवीन बाईक घेऊन जायची, तर फटाफट जाऊन आराम करूयात, उद्याची तयारी करूयात आणि परवा सकाळी पुन्हा राईडवर निघूयात. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. I know की व्लॉग्स लवकर येत नाही आहेत, पण आता व्लॉग्स लवकर येतील, फटाफट येतील. येस, भेटू लवकरच कोणतरी अशाच नवीन व्हिडिओ. तोपर्यंत काळजी घ्या. Keep dreaming, keep riding. Bye.